नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात.
8 ऑगस्ट 2025 मध्ये सोलापूरमध्ये 89 क्विंटल जास्तीत दर 4880 रुपये तर सर्वसाधारण दरमध्ये 4800 रुपये लोकल सोयाबीन जात आहे. तसेच अमरावतीमध्ये 1767 क्विंटलची जास्तीत दर 4755 तर सर्वसाधारण दर 4602 जात आहे लोकल सोयाबीन. तसेच नागपूरमध्ये 293 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4770 रुपये, सर्वसाधारण दर 4628 लोकल सोयाबीन. तसेच मेहकरमध्ये 240 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4770 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 4600 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. तसेच लातूर मुरडमध्ये पिवळी सोयाबीन 30 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4700 रुपये तर सर्वसाधारण दर 4300 रुपये जात आहे पिवळी सोयाबीन. तसेच जालनामध्ये 1009 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4800 रुपये तर सर्वसाधारण दर 4700 रुपये जात आहे पिवळी सोयाबीन. तसेच अकोलामध्ये 2493 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4900 रुपये तर सर्वसाधारण दर 4700 रुपये जात आहे पिवळी सोयाबीन. हे होते आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.